दर्यापुर तालूक्यातील वडनेर गंगाई येवदासह पंधरा गावात परिसरातील जनतेला भेडसावणाऱ्या अनियमित पिण्याच्या पाण्याचा पुरवठा होत असल्याबाबत सर्कल परिसरातील बराच पक्ष व संघटना यांनी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडे निवेदने सादर करून वेळोवेळी आंदोलने सुद्धा केली आहेत, परंतु समस्या सोडविण्यात आल्या नाही. म्हणून अखेर ग्रामपंचायत वडनेरच्या वतीने उपसरपंचा मोहिनी हुतके यांच्या अध्यक्षतेखाली पंचवीस एप्रिल रोजी ग्रामपंचायत सदस्य यांना सोबत घेऊन सकाळी आठ वाजतापासून येवदा येथील पाण्याच्या टाकीजवळ जलत्याग आंदोलनाला सुरुवात केली आहे. आंदोलनात असंख्य ग्रामस्थ सहभागी होत आहेत. आंदोलनस्थळी प्रहारचे प्रदीप वळतकरसह कार्यकर्त्यांनी जलत्याग आंदोलनाला भेट देऊन आपला पाठिंबा देत व आपल्या भावना व्यक्त करीत सदर आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल असा इशारा सुद्धा जीवन प्राधिकरणाच्या अधिकारी व प्रशासनाला दिला आहे. तसेच महिला यशस्वीता ग्रुप वडनेर गंगाई अध्यक्षा माला डोईफोडे यांनी देखील जलत्याग आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. त्यांनी आपल्या भाषणात जलत्याग आंदोलन असून काही राजकारणाचा भाग नसून हे एक सामाजिक कार्य आहे. पाण्याची समस्या ही सर्व ग्रामस्थांची आहे असे मत मांडले. जलत्याग आंदोलनात सहभागी होऊन युवासेना तालुका प्रमुख अभिजित मावळे व कार्यकर्ते यांनी सुद्धा पाठिंबा देऊन सहभाग नोंदविला. सदर आंदोलनाकरिता गाव परिसरातील राजकारण बाजूला ठेवून विविध पक्ष संघटना या जलत्याग आंदोलनात सहभागी होत आहेत. त्यामुळे सदरचे आंदोलन अधिक तीव्र होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आंदोलनस्थळी भेट देण्यासाठी व आपला पाठिंबा देण्यासाठी शेकडो ग्रामस्थ आंदोलनस्थळी धाव घेत आहेत. सकाळी आठ वाजतापासून जलत्याग आंदोलनाला सुरुवात झाली असून सुद्धा महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी आंदोलनाला भेट दिली नसून आंदोलनाकडे पाठ फिरवली असल्याने अधिक तीव्र आंदोलन करण्याच्या तयारीत गाव परिसरातील ग्रामस्थ चर्चा करीत आहेत.
पाणी पुरवठ्याबाबत यापूर्वी सुद्धा प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं जीवन प्राधिकरणाला निवेदन दिले, त्या अनुषंगाने आंदोलनं सुद्धा झाले. तसेच वडनेर गंगाई ग्रामपंचायतच्या वतीनं सुद्धा अनेक निवेदनं जीवन प्राधिकरणाला दिले, आंदोलनं झाले, परंतु कुठल्याही प्रकारची दखल या जीवन प्राधिकरणानं घेतल्यामुळे आज वडनेर गंगाईच्या वतीनं या ठिकाणी जे जलत्याग आंदोलन सुरू केलेले आहे त्या आंदोलनाला आज मी या ठिकाणी येऊन पाठिंबा दर्शवला, त्यांच्या आंदोलनात सहभाग नोंदवत आहोत. आणि इथल्या समस्या जर समजा जीवन प्राधिकरणानं नाही सोडवल्या तर अधिक तीव्र आंदोलनात यांच्यासोबत सहभागी होऊन अधिक तीव्र आंदोलन या ठिकाणी करणार आहोत. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय प्रहार.
तुम्ही प्रश्न विचारा माकोडे तिथले.
मी मोहिनी चंद्रशेखर हुतके, उपसरपंच वडनेर गंगाई. शासनाला अम, वेळोवेळी निवेदन अ, देऊनही त्यांना कुठल्याच प्रकारचा म्हणजे घाम फुटलेला नाही आहे. त्यांना वाटलं एक बाई काय करू शकते, या उद्देशानं ते शांत बसलेले आहेत. मी एकतीस मार्चला त्यांना आक्रोश मोर्चाचं निवेदन दिलं होतं. त्यांनी मला त्यांचे विनंतीपत्र दिले की आम्ही आठ दिवसात तुमचं काम मार्गी लावतो, परंतु त्यावर आतापर्यंत सुद्धा त्यांनी कुठलाच तोडगा काढला नसल्यामुळे मी आज पंचवीस तारखेला या जलत्याग आंदोलनाला बसली आहे. जोपर्यंत ते माझ्या मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत मी हा जलत्याग आंदोलन सोडणार नाही. आणि त्यांनी जर लवकरात लवकर माझ्या मागण्या मान्य केल्या नाही तर हे आंदोलन अतिशय तीव्र आक्रमक पवित्रा घेतील अशी मी सांगू इच्छिते.
रामेश्वर माकोडे, Vidarbha news, Yeoda.